आज आपण स्वातंत्र्याच्या अमूल्य देणगीचा उत्सव साजरा करतोय. पंधरा ऑगस्ट केवळ एक तारीख नाही, तर लाखो हृदयांचे स्वप्न आहे, लाखो बलिदानांचे फळ आहे. आज आपण उघड्या आकाशाखाली स्वच्छंद श्वास घेतोय, पण हा स्वातंत्र्याचा श्वास सहज मिळालेला नाही. तो रक्ताने, अश्रूंनी आणि त्यागाने विकत घेतला गेलाय. ही भावना, हा अभिमान आणि ही प्रेरणा Anirveda six six फोरद्वारे तुमच्या हृदयात पोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. कल्पना करा, Bhagat Singh ने तेविसाव्या वर्षी फासावर हसत हसत चढण्याची ताकद कुठून आणली असेल? Subhash Chandra Bose यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" हे शब्द केवळ घोषणा म्हणून नाही, तर आत्म्यातून उच्चारले. Rani लक्ष्मीबाईंच्या तलवारीत केवळ स्टील नव्हते, तर मातृभूमीचा जिव्हाळा होता. Mahatma Gandhi ंचा अहिंसेचा मार्ग जगाला दाखवले की निर्धार हा गोळ्यांपेक्षा जास्त शक्तिशाली असतो. Anirveda six six four तुमच्यापर्यंत या स्वातंत्र्यवीरांच्या कथा फक्त सांगत नाही, तर त्या मनात रुजवते. हा स्वातंत्र्य लढा फक्त सेनापतींचाच नव्हता, तो शेतकऱ्यांच्या कणसात होता, कारखान्यातील मजुरांच्या घामात होता आणि आईच्या डोळ्यातील अश्रूमध्येही होता. भारताची प्रत्येक गल्ली, प्रत्येक गाव, प्रत्येक धुळकण देशभक्तीने बहरलेला होता. आणि आजही Anirveda six six फोरचा संदेश आहे, देश हा केवळ सरकारचा नाही, तो प्रत्येकाच्या हृदयात आहे. आज आपण मोकळे आहोत, पण स्वातंत्र्य टिकवणे, समृद्ध करणे हे आपल्या पिढीचे कर्तव्य आहे. देशप्रेम फक्त ध्वजवंदनापुरते नको, ते आपल्या कामात, प्रामाणिकपणात, शिक्षणात, शिस्तीत आणि एकमेकांवरील आदरात दिसले पाहिजे. आपल्या मुलांना चांगले नागरिक घडवणे, समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, पर्यावरण वाचवणे हे देखील देशभक्तीच आहे. हा बदल प्रत्येक घरातून सुरू व्हावा, हाच Anirveda six six फोरचा उद्देश आहे. मित्रांनो, आपल्या शिरामध्ये वाहणाऱ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात भारत आहे. जिथे जिथे आपण उभे राहू, तिथे तिथे भारताची ओळख असावी. स्वातंत्र्य दिनाच्या या पवित्र क्षणी आपण ठरवूया की केवळ भारतीय म्हणून नाही, तर जबाबदार भारतीय म्हणून आयुष्य जगू. Jai Hind, जय भारत, Vande Mataram.